बसा. भाग्यनगर एक छोटासा गाव खानापूर तालुक्यातलं, विटा जवळचा, नागेवाडी जवळचा. देवा थापा आणि पवन पलवान हरियाणा. आणि आता डोक्याला डोकं भेटलं. हा देवा थापा कुस्तीतलं सगळं डाव मारतो बर का, सगळं डाव मारतो. हा जसा चित्रपटात पहिल्यांदा डाकूकडनं मार खातो, विलनकडनं मार खातो, पुन्हा हिरो फायटिंग चालू करतो, तसं ती फायटिंग करतोय. पहिल्यांदा म्हणतोय तुझी ताकद काय दाखवायची ती दाखव. देणगी दात्या सर्वांचा मनापासून धन्यवाद आहे. सर्व देणगीदात्यांचा मनापासून धन्यवाद आहे. बसा खाली. डंकी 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 करा की टाळ्या, करा की टाळ्या. शिकार करने को चला गया था, हो शिकार करने को चला गया था, शिकार बन गया. जसा चित्रपटात काय नाही, काय नाही, ती कुस्ती तशीच आहे, ती कुस्ती तशीच चालते. हो हो, हात येऊ नका. सतीश सेठ निकम नागेवाडीचे सरपंच कुस्तीला पंचायत नवदार काढलेला आहे घेतला. नाही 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 नाही, आम्हाला मान्य नाही. चला कुस्ती करा. नवदार काढून पोकळ घेतला लावला होता, डोक्यावरती फिरले. चला पवनजी, कुस्ती कीजिए, बातें मत कीजिए, कुछ जलवा दिखाइए. जसा चित्रपट मध्ये हिरो पहिल्यांदा डाकूकडनं मार खातो, तसाच देवा थापा म्हणतोय पवन तू काय बी कर, हत्ती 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 हत्ती. ओ कुठं भेटतो पण कुठं भेटत नाही. नाही. आनंद घ्यायचा ही करमणुकीची कुस्ती आहे, फक्त आनंद घ्या. असं कुणी करायला जाऊ नका बर का नागे हो भाग्यनगर का नाही. तुम्ही म्हणसाल देवा थापा करतो तसं आम्ही करतो, तसं करायला जाऊ नका, कुठं तर चुकल त्याला. हा ही फक्त कुस्ती करमणुकीची आहे, ही कुस्ती फक्त करमणूक. चले आ जाइए म्हणतोय देवा थापा. हो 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 हो. WW मध्ये कुस्ती लागली. हो हो हो. काय नाही काय नाही, चालतंय त्यांच्या तेवढं चालतंय, तेवढं तेवढं चालतंय, तेवढं चालतंय त्यांच्या कुस्तीत. हो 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 आणि हो भाग्यनगरकर म्हणा लागले, पैसा फिटला, पैसा फिटला आणि दूर. तिकीट लावलं नाही, पण तिकीट लावून बघावं असं मैदान भाग्यनगरकरचं. जर मैदान चांगलं वाटलं असेल तर हात वरती करून सगळ्यांनी टाळ्या करा यात्रा कमिटीसाठी. हात वरती करून यात्रा कमिटीसाठी टाळ्या. हात बघा त्याचा, हात बघा. ती दिसतोय बारक देवा थापा, पण जादूगार आहे कुस्तीतला. हे पवनजी, हात हात गलत पकडा आपले हात, हात गलत पकडा. मुंह में मट्टी मत डालिए, मुंह में मट्टी मत डालिए पवन जी, मुंह में मट्टी मत डालिए. हे पवन जी, गलत कुश्ती मत कीजिए, गलत कुश्ती मत कीजिए पवन जी. तोंडात त्यांना माती टाकली, तोंडात मुंह में मिट्टी मत डालिए पवन जी. ये कुश्ती है, खेल है, मुंह में मत मट्टी डालिए. आ काय जण म्हणतो देवा थापा गाडीतच पलवान घेऊन येतोय, पण आज भाग्यनगरकरांनी खट्ट कुस्ती लावली. ओ पैसा फिटला, पैसा फिटला. बल्ले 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 बल्ले. आणि हुकमी डाव काढला देवानं. शबास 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 शबास. हो हो शबास, फिर भी पकड़ा गया. ओ जलवा दिख रहा है देवा थापा. अरे जबरदस्त जबरदस्त. फेटा बांधा, फेटा बांधा, फेटा बांधा. गर्दी थांबवा, गर्दी थांबवा, गरीबाचं पोरगा, गर्दी थांबवा, गर्दी थांबवा, गर्दी थांबवा. त्यांच्या वतीनं देवा थापासाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेला देवा थापा. हो हलगीवाले थांबा. आदरणीय मारुती.